रथसप्तमी शेगडीची पूजा करा. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, फेब्रुवारी मंगळवारी रोजी आहे रथसप्तमी. रथसप्तमी हा अत्यंत पवित्र दिवस सूर्यदेवाच्या उपासनासाठी प्रसिद्ध आहे. या दिवशी सूर्याची उत्तरायण गती अधिक प्रभावी होते आणि आरोग्य समृद्धीशिवाय आध्यात्मिक उन्नतीसाठी विशेष पूजा अर्चना केली जाते. पण माहिती आहे का, रथसप्तमीच्या दिवशी शेगडीची पूजा करणे हे अत्यंत शुभ मानले जातं. रथसप्तमीला शेगडीची पूजा का करावी असं प्रश्न तुम्हालाही पडत असेल तर घरात स्वयंपाकघर म्हणजे देवी लक्ष्मीचं स्थान आहे आणि देवी अन्नपूर्णेचे निवासस्थान म्हणूनच या दिवशी शेगडीची पूजा केल्याने घरात अन्नसंपत्ती, धनसंपत्ती, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा टिकून राहते असं म्हणतात. चला तर मग या पूजेचे महत्त्व काय, योग्य पद्धत काय आणि त्याचे फायदे काय होतात हे जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. रथसप्तमी हा हिंदू दिनदर्शिकेतील माघ महिन्याचा शुक्ल पक्षाचा सप्तमी तिथीला म्हणजेच सातव्या दिवशी साजरा केला जाणारा सर्वात महत्त्वाचा सण आहे. रथसप्तमी साधारणपणे श्री पंचमी किंवा वसंत पंचमी उत्सवानंतर दुसऱ्या दिवशी येते. हा सण सूर्यदेवाला समर्पित आहे आणि सूर्यजयंती, माघ जयंती किंवा माघ सप्तमी म्हणून प्रसिद्ध आहे. सूर्यदेव हा भगवान श्री हरिविष्णूंचे अवतार म्हणून ओळखले जातात. या दिवशी सूर्य भगवानाची जयंती साजरी केली जाते आणि असं मानलं जातं की या दिवशी सूर्यदेवाने संपूर्ण जगाला प्रकाश दिला आहे. हा दिवस सूर्यदेवाचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. यंदा 2025मध्ये रथसप्तमी ही 4 फेब्रुवारी मंगळवारी रोजी आली आहे. दरवर्षी हा सण माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या सातव्या दिवशी साजरा केला जातो. पद्मपुराणानुसार या दिवशी पहिल्यांदाच सूर्याची किरण पृथ्वीवर पडली. या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर स्नान करून सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण केल्याने 7 महापापापासून मुक्ती मिळते आणि मनुष्य गंभीर रोगापासून मुक्त होतो असं मानलं जातं. शिवाय रथसप्तमीलाच भगवान श्री हरी विष्णूंनी सूर्यदेवाचा अवतार घेतला आणि ते सोन्याच्या रथावर बसले. त्या दिवसापासूनच रथसप्तमीला साजरी करण्याची परंपरा आहे अशी मान्यता आहे. आता रथसप्तमीचा शुभ मुहूर्त आणि पूजा पद्धत जाणून घेऊया. यंदा 4 फेब्रुवारी मंगळवारी रोजी रथसप्तमी आहे. या दिवशी पूजेची शुभ वेळ सूर्योदयापासून सूर्य होईपर्यंत सूर्योदयाची वेळ सकाळी 7:09 आहे आणि सूर्यास्ताची वेळ संध्याकाळी 6:12 असेल. या दिवशी स्नान मुहूर्त पहाटे 5:33 ते सकाळी 7:09 असेल. शिवाय अर्घ्यदानासाठी सूर्योदयाची वेळ सकाळी 7:05 असेल. एकंदरीतच 4 फेब्रुवारी मंगळवारी रोजी पहाटे 4:37 रथसप्तमी तिथीला सुरुवात होईल आणि ही तिथी दुसऱ्या दिवशी 5 फेब्रुवारीला मध्यरात्री 2:30 म्हणजेच 2:31 असेल. आता रथसप्तमीच्या दिवशी पूजा कशी करावी आणि या व्रताचे महत्त्व काय, तर रथसप्तमीच्या दिवशी स्नान, पूजा, दान या गोष्टींना विशेष महत्त्व आहे.
या दिवशी सूर्योदयाच्या वेळी नदीत स्नान केल्यास सर्व पापापासून मुक्ती मिळते असं म्हणतात. त्याचबरोबर रोग आणि इतर आजारापासून मुक्ती मिळते असेही सांगितले जातं. रथसप्तमीच्या दिवशी दानाला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे या दिवशी आपल्याला जमेल तसं दान करावे. अन्नदान, धान्यदान, वस्त्रदान करावे. रथसप्तमीला सूर्याला न विसरता अर्घ्य द्यावा. असं केल्यास त्याचा सकारात्मक परिणाम आपल्या आपल्या आयुष्यावर होतो असं सांगितलं जातं. सूर्यदेवाची उपासना केल्याने आरोग्य व संपत्ती वाढते, म्हणून रथसप्तमीचे अनन्यसाधारण महत्त्व असल्याचे सांगितले जातं. त्याचबरोबर रथसप्तमी ही वर्षातील सर्वात महत्त्वाची सप्तमी मानली जाते. असं मानलं जातं की महाभारत भीष्माचार्यांनी शरीर सोडून मोक्ष प्राप्त करण्यासाठी हा दिवस निवडला होता. रथसप्तमीच्या दिवशी पृथ्वीच्या सूर्याकडे कल सर्वात जास्त असतो असंही म्हटलं जातं. शिवाय रथावर स्वार होणाऱ्या भगवान सूर्याची उलाम किंवा रांगोळी जमिनीवर तयार केली जाते आणि अनेक ठिकाणी पूजा केली जाते. या दिवशी मातीच्या भांड्यात दूधही उकळवतात. माघ शुक्ल सप्तमीला रथसप्तमी असं विशेष नाव असलं तरी विविध ठिकाणी या दिवसात सप्तमी, विधान सप्तमी, विशेष सप्तमी अशा वेगवेगळ्या नावानेही ओळखले जातं. संपूर्ण वर्षातील सप्तमी तिथीपैकी या सप्तमीला विशेष महत्त्व असल्यामुळे हिला महासप्तमी म्हणूनही गौरविले गेले. रथसप्तमीचे व्रत कसं करावं तर व्रतकर्त्याने आतल्या दिवशी म्हणजेच आदल्या दिवशी षष्टीला एक भुक्ता अर्थात एक वेळ जेवण राहावे. सप्तमीला पहाटेच सुचिरभूत होऊन नंतर शक्य असेल त्या धातूचा दिवा लावावा. सूर्याचे ध्यान करून तो दिवा वाहत्या पाण्यात सोडावा. यावेळी मातीचा दिवासुद्धा वापरला जाऊ शकतो. या विधीनंतर स्वतःच्या घरात अंगणात रक्तचंदनानं गंध उघडून त्या गंधांना सारथी अरुणासह 7 घोड्यांच्या रथात बसलेल्या सूर्यदेवाचे चित्र काढावे. त्या चित्राचे ध्येय सदा सवित्र मंडल मध्यवर्ती या मंत्रांना ध्यान करावं. नंतर त्याची श्रद्धापूर्वक पूजा करावी. खीरीचा नैवेद्य सूर्यप्रतिमेला दाखवावा. शेवटी 7 रुईचे पान, 7 प्रकारचे धान्य, 7 बोर वाहून अष्टांग अर्घ्य द्यावा. ब्राह्मण भोजन घालावं. गरजूंना अन्नदान करावं. स्त्रियांनी संध्याकाळी हळदी कुंकू समारंभ करावा. असा या रथसप्तमी व्रताचे पूजेची विधी आहे. दुर्धर व्याधीपासून मुक्ती मिळावी म्हणून हे व्रत रूढ झालं असलं सांगितलं जातं. मात्र आजच्या काळात हे व्रत मदत करताना काही अडचणी येऊ शकतात. त्यावर मार्ग सुचवताना ज्योतिषतज्ञ सांगतात की सध्याच्या काळात प्रत्येकालाच जलाशयात किंवा नदीमध्ये स्नान करणं किंवा वाहत्या पाण्यात दिवा सोडणं शक्य नाही. अशावेळी घरीच आंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिसळून सुचिरभूत होऊन पाण्याने भरलेल्या भांड्यामध्ये आपण दिवा तेवट सोडू शकतो. याही व्यतिरिक्त जवळच्या देवळात दिवा देऊन तिथे दीपमाळेवर किंवा झाडाच्या बुंध्याशी आपण हा दिवा प्रज्वलित करू शकतो. रथसप्तमीला गौऱ्यांवर शिजवलेले खीरीचे नैवेद्य दाखवण्याला विशेष महत्त्व आहे.
आता पूर्वी चूल अस्तित्वात असताना गौऱ्यावर खीर शिजवणे शक्य होतं. आता त्याला पर्याय म्हणून नित्य वापरातील गॅस शेगडी आदल्या रात्रीचे स्वच्छ धुवून पुसून लख करावी. सकाळी तिची पूजा करावी. त्यानंतर त्यात नव्या स्टीलच्या भांड्यात किंवा पितळीच्या भांड्यात खीर शिजवावी आणि त्याचे नैवेद्य दाखवा. तो प्रसाद म्हणून आपण घ्यावा आणि इतरांनाही द्यावा. आता यापैकी काही करणे शक्य नसेल तर निदान 12 वाजता पूर्वी यथाशक्ती गायत्री मंत्राचा जप करावा, सूर्यदेवाचं ध्यान करावं, नामस्मरण करावं. अर्घ्य देणे सर्वांना शक्य आहे. खीर करून तिचा नैवेद्य मात्र नक्की दाखवावा. रथयात्रेला निघालेल्या सूर्यनारायणाचे गोड खिरीसह स्वागत करणे हे आपले कर्तव्यच नाही, तर ते कर्तव्य कर्मधर्म म्हणून शक्य तेवढे केले पाहिजे, असंही शस्त्र सांगतात, म्हणजे शास्त्र सांगतात. तर आधी सांगितल्याप्रमाणे रथसप्तमी मंगळवार दिनांक 4 फेब्रुवारी रोजी आहे. या दिवशी शेगडीची पूजा केल्यानेही घरात सुख, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. ही एक छोटीशी पण अत्यंत प्रभावी पूजा मानली गेली आहे, जी देवी अन्नपूर्णेची कृपा आशीर्वाद मिळवण्यासाठी ही केली जाते. आता रथसप्तमीच्या दिवशी फक्त पवित्र स्नान करण्यासाठी सूर्योदयापूर्वीचे उठतात. रथसप्तमीला दिवशी स्नान करणं हा या दिवसाचा एक महत्त्वाचा विधी आहे आणि तो फक्त अरुणोदयाच्याच वेळीच केला पाहिजे, कारण असं मानलं जातं की यावेळी पवित्र स्नान केल्याने व्यक्तीला सर्व आजारांपासून मुक्ती मिळण्यास मदत मिळू शकते आणि चांगले आरोग्यही लागते. याच कारणामुळे रथसप्तमीला आरोग्य सप्तमी म्हणूनही ओळखले जातात. आता काही ठिकाणी स्नान पूर्ण झाल्यानंतर सूर्योदयाची वेळी भाविक सूर्यदेवाला अर्घ्यदान करतात. अर्घदान हा विधी नमस्कार मुद्रेतील लहान कलशातून सूर्यदेवाला उभ्या स्थितीत तोंड करून हळूहळू जल अर्पण करून केला जातो. त्याचबरोबर बरीच लोक हा विधी 12 वेळा करतात आणि प्रत्येक वेळी सूर्य भगवानाच्या 12 वेगवेगळ्या नामाचा जप करतात. त्यानंतर भक्तिभावाने तुपाचा दिवा प्रज्वलित करतात. सूर्यदेवाला लाल फूल, कापूर, धूप, अगरबत्ती देतात. असं मानलं जातं की हे सर्व विधी सूर्यदेवाचे पालन करणाऱ्याला उत्तम आरोग्य, दीर्घायुष्य आणि यश प्राप्त करून देण्यास मदत करतात. याचबरोबर अनेक घरामध्ये स्त्रिया सूर्यदेवाचे रथ असलेले चित्र काढतात, त्याची पूजा करतात, त्याच्या घरासमोर सुंदर रांगोळी काढतात. अंगणात मातीच्या भांड्यात दूध टाकून सूर्याकडे तोंड करून ते उकडवलेले जातात. हे दूध नंतर सूर्यदेवाला अर्पण करण्यासाठी गोड भात किंवा परम अन्न भोग बनवण्यासाठी वापरले जातात. या दिवशी गायत्री मंत्रांचा जप करणं आणि सूर्यसहस्त्रनाम, आदित्य हृदय स्तोत्रम किंवा सूर्याष्टकमचं पठण करणे हे अत्यंत शुभ मानलं जातं.
रथसप्तमीबद्दल आणखी एक पौराणिक कथा अशी आहे की भगवान श्रीकृष्णाच्या मुलाला शंभूला आपल्या क्रोध आणि शापासाठी ओळखल्या जाणाऱ्या ऋषी दुर्वास मुनींनी कुष्ठरोग होण्याचे शाप दिला. यामुळे भगवान श्रीकृष्णाने आपल्या मुलाचे बिघडती स्थिती पाहून सूर्यदेवाची पूजा केली. रथसप्तमीला व्रत केले. शंभूने रथसप्तमी मंत्राचा जप करत सुरू केला. अपार भक्तिभावाने पूजा केली आणि व्रत पाळला. त्याच भक्तीने प्रसन्न होऊन सूर्यदेवाने त्याला कुष्ठरोगापासून मुक्त केले. तर अशा या रथसप्तमीच्या व्रताने कुष्ठरोगासारखे आजारही बरे होतात असं सांगितलं गेलंय. तर रथसप्तमीला शेगडीची पूजा का करावी आणि रथसप्तमीला सूर्यपूजेचे विशेष महत्त्व याबद्दल आपण ही सविस्तर माहिती जाणून घेतली. या दिवशी शेगडीची पूजा केल्याने अन्न संपत्ती वाढते, तर देवाचे उपासना केल्याने आरोग्य, ऊर्जा, शक्ती आणि समृद्धी प्राप्त होते असं म्हणतात. या दिवशी रथसप्तमी व्रत, सूर्यपूजा आणि अन्य पूजाविधी तुम्ही या पद्धतीने नक्कीच करू शकता. तुमच्या भागात रथसप्तमी कोणत्या नावाने आणि कशा पद्धतीने साजरी होते कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. अशाच प्रकारचे संपूर्ण माहिती व्हिडिओसाठी इझी लाईफ हॅपी लाईफ चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवीन नवीन व्हिडिओला नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.